या औरंग्याची तुलना क्रूर म्हणून, प्रशासक म्हणून यांच्याशी करताय? काय करताय? तुमचं काय चाललंय?
मी Devendra Fadnavis आंची व्यक्ती म्हणून तुलना ही औरंगजेबाशी केलेली नाही. मी औरंगजेबाचा कारभार आणि Devendra Fadnavis सरकारचा कारभार याची तुलना केलेली आहे.
तुमचे अध्यक्ष Harshwardhan Sapkal यांनी माफी मागितली पाहिजे, या ठिकाणी माफी मागितली पाहिजे.
या माझ्या वक्तव्यामध्ये कुठल्याही प्रकारचं गैर नसल्यामुळे तो वापस घेण्याचा प्रश्नच येत नाही. मी शेंगाच खाल्ल्या नाही तर टरफलं का उचलू?
तुमचे Harshwardhan Sapkal मुख्यमंत्र्यांची तुलना औरंगजेबाशी करतायत, क्रूर प्रशासक म्हणून काय? आणि म्हणून अशा औरंगजेब हा देशद्रोही होता. औरंगजेबाने धर्मवीर संभाजी महाराजांचा अनन्वित छळ केला, डोळे काढले, जीभ छाटली. एक या काय मुख्यमंत्र्यांनी त्यांची जीभ चाटली का, डोळे काढले का, चामडी सोलली, काय सोललंय? आणि म्हणून हे आमचं सरकार जे आहे, तुम्ही कुणाची तुलना कुणाबरोबर करताय? शिवाजी महाराजांची तुलना औरंगजेबाबरोबर करताय आणि या औरंग्याची तुलना क्रूर म्हणून, प्रशासक म्हणून यांच्याशी करताय? काय करताय? तुमचं काय चाललंय? आणि म्हणून तुम्हाला सांगतो नाना, नाना तुमचे अध्यक्ष Harshwardhan Sapkal यांनी माफी मागितली पाहिजे, या ठिकाणी माफी मागितली पाहिजे, अन्यथा त्यांनी केलेलं हे कृत्य आहे, हे औरंगजेबाचं समर्थन करतायत, एका देशद्रोहाचं समर्थन करतायत, म्हणजे तेही देशद्रोही आहेत. त्यांच्यावर देखील देशद्रोहाचा खटला दाखल करावा का? आम्ही दाखल करावा का? आणि म्हणून हे राज्य शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चाललेलं आहे. म्हणून 2.5 वर्षात आम्ही जे काम केलं, एकीकडे तुम्ही सगळं बंद केलं होतं, आम्ही सुरू केलं, लोकाभिमुख योजना केल्या, या ठिकाणी विकासाला चालना दिली. अरे आमचं आम्ही बघून घेऊ नाना, तुम्ही 208 नंबर. आणि म्हणून शांत राहा.
आज बऱ्याच दिवसानंतर Eknath Shinde साहेब जे आहेत हे त्यांच्या मूळ तेवरमध्ये सभागृहात कुठेतरी हे दृष्टीपथास पडले. काल अजितदादा असतील, आज एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी काल मला मी जे बोललो नाही त्याबद्दल आणि मी जो बोललो त्या संदर्भात दोन्हीची सरमिसळ करून त्या ठिकाणी जे मला बद्दल जे काही बोलले त्याबद्दल निश्चित स्वरूपामध्ये मला खुलासा त्या संदर्भात केला पाहिजे. मूळतः मी Devendra Fadnavis आंची व्यक्ती म्हणून तुलना ही औरंगजेबाशी केलेली नाही. मी औरंगजेबाचा कारभार आणि Devendra Fadnavis सरकारचा कारभार याची तुलना केलेली आहे आणि स्पष्ट आहे की दोघांचाही कारभार हा एकसारखा आहे. औरंगजेबाच्या कारभारामध्ये काय होतं, तर औरंगजेबाने सत्तेसाठी स्वतःच्या सख्या भावाला मारलं, दुसऱ्या भावाला वेडं ठरवलं, त्याला देखील त्याच्यावर विषप्रयोग केला, त्यालाही मारलं. वडिलांना त्यांनी जेलमध्ये ठेवलं. जो भाऊ होता दाराशिका, त्याची धिंड काढली, त्याचा शिरच्छेद केला, त्याचं धड हुमायूच्या मकबरा परिसरामध्ये दिल्लीत गाडलं, तर मुंडकं जे आहे ते ताजमहलला आग्र्याला गाडलं. पुढे चालून संभाजी महाराजांचाही त्याच पद्धतीने खून जो आहे, हत्या जी आहे ही औरंगजेबाने केली. आणि हे करत असताना फितुरी असेल आणि तोडाफोडी असेल, ह्या सर्व गोष्टी औरंगजेबाने केल्यामुळे आपण औरंगजेबाच्या शासनाला आणि औरंगजेबाच्या कारकिर्दीला आपण क्रूर म्हणतो आणि तो निश्चित क्रूर होताच, यामध्ये कुठलेही दुमत नाही. Devendra Fadnavis साहेब काय करतात आहे, तर Devendra Fadnavis साहेबांच्याही कारकिर्दीमध्ये टोळ्या ज्या आहेत त्या सक्रिय झालेल्या आहेत. कुठे कोयता गँग, कुठे रेती गँग, तर कुठे आका, कुठे खोक्या, असे लोक जन्माला यायला लागले. संतोष देशमुखची हत्या जी आहे ती किती क्रूर पद्धतीने झाली हेही आपण बघितले. आणि संतोष देशमुखची हत्या हे कायदा सुव्यवस्थेचं फेल्युअर नव्हे, तर त्या ठिकाणी कायदा काम करत नसल्यामुळे संतोष देशमुखची हत्या झाली होती हेही स्पष्ट आहे. जशी फितुरीकडून फोडाफोडी करून संभाजी महाराजांना ज्या पद्धतीने पकडल्या गेलो होतं, तशाच फितुऱ्या ज्या आहेत आणि फोडतोड जी आहे ती Devendra Fadnavis साहेबही तशाच पद्धतीचे करत आहे. एका शिवसेनेच्या दोन Shivsena केल्या. ही जी नीती आहे ती कुठेतरी ही फोडाफोडी असेल, फितुरी असेल, बंडखोरी असेल, स्वतःचा पक्ष त्याग करायचा असेल, हे त्यातलंच एक लक्षण आहे. Shivsena एकाच्या दोन केल्या आहेत तेही त्याचंच लक्षण आहे. तेव्हा सगळ्यांची गोळाबेरीज जेव्हा होते तेव्हा आपल्याला स्पष्ट लक्षात येतं की Devendra Fadnavis यांची कारकीर्द ही क्रूर आहे आणि त्याच पद्धतीनं राजकीय जे डावपेच खेळल्या जातात आहे ती त्याच पद्धतीची खेळल्या जातात आहे. आणि करिताची तुलना ही मी केली होती, यात कुठल्याही प्रकारचा अपशब्द
म्हणजे तुम्ही तुमच्या विधानावरती ठाम आहात, ज्या विधान केलं त्यावरती?
मी कुठल्याही प्रकारचं शिवीगाळ केलेली नाही, कुठल्याही प्रकारचा अपशब्द जो आहे तोही मी वापरला नाही. मी सभ्यतेने आणि जो ढाचा आहे समाज जीवनामध्ये जसं वागलं पाहिजे, बोललं पाहिजे, त्याच अनुषंगाने मी त्या ठिकाणी ते बोललो होतो. त्यामुळे या माझ्या वक्तव्यामध्ये कुठल्याही प्रकारचं गैर नसल्यामुळे तो वापस घेण्याचा प्रश्नच येत नाही. मी शेंगाच खाल्ल्याने तर टरफलं का उचलू, हे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक जे Congress चे अध्यक्ष होते त्यांची जी शिकवण आहे ती शिकवण ही जरूर मला पाळली पाहिजे. आणि माझ्याकडून चूक त्या संदर्भात झाली असली तर विषय निराळा असता. मात्र मी तुलना जी केली आहे ती राज्य कारभाराच्या अनुषंगाने केली आहे. मात्र आज एकनाथ खडसे साहेब, आज सॉरी Eknath Shinde साहेब आज Eknath Shinde साहेबांनी काय केलं तर Eknath Shinde साहेबांनी बोट दाखवून दाखवून की यांना औरंगजेब म्हटलं, यांना औरंगजेब म्हटलं. अहो मी कारकिर्दीला म्हटलं आणि कुठेतरी मी तो औरंगजेब असा केलेला उल्लेख हा त्यांनाच कुठेतरी खूप भावला होता, म्हणून आज ते फुल फार्मात त्यांची गाडी जी आहे ही फुल फार्मात निघाली होती. आणि ती निघताना एक ॲटो चालवणारा एक सर्वसामान्य कार्यकर्ता ज्या Shivsena त मोठे झाले, त्यांची जी नेतृत्व करण्याची जी शैली होती आणि त्यांच्या पक्षाने त्यांना जे मोठं केलं ते ते त्या आविर्भावात बोलत असताना त्यांनी पक्ष सोडला होता स्वतःचा, हे मात्र त्या ठिकाणी ते विसरले. आणि त्यांच्या बोलत असताना जो पक्ष फोडण्याच्या अनुषंगानं जे कृत्य जे मागच्या काळामध्ये सगळ्या महाराष्ट्राला, उभ्या महाराष्ट्राला जे बघावं लागलं होतं, हा त्याच कारभारातला, औरंगजेबाच्याच कारभारातला एक भाग होता की काय, असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो.